या सकाळच्या महत्त्वाच्या बातमीपत्रात तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्यासाठी आताची महत्त्वाची बातमी आणि आनंददायक बातमी. शिवसैनिकांनी केला गुलाल उधळून जल्लोष. अनेक दिवसांनी शिवसैनिकांसाठी ही सर्वात मोठी संधी. 17पैकी 17 जागा जिंकून शिवसेनेच्या ठाकरेंच्या शिलेदारांनी शिंदे गट आणि भाजपाचं जो पराभव केलेला आहे, त्यांच्याच बालेकिल्ल्यात घुसून ठाकरेंच्या शिलेदारांनी भगवा फडकवला. नेमकं काय झालंय ते सविस्तर बघण्या अगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. आपण या महत्त्वाच्या बातमीपत्रात सुरुवात करूया. गेल्या 2 ते 3 वर्षापासून उद्धव ठाकरे यांची शिवसेना संपवण्याचं षडयंत्र भाजपाने शिंदेच्या खांद्यावर बंदूक ठेवून केलं. सत्तेतून बाहेर काढून त्यांची सत्ता स्थापन केली. मात्र शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्यासोबतचा निष्ठावान शिवसैनिक आणि जुने जाणते मार्गदर्शक शिवसैनिक यांच्यामुळे ठाकरे हे संपणार नाही, तर बाळासाहेबांच्या आशीर्वादाने पुन्हा एकदा फिनिक्स पक्षाप्रमाणे भरारी घेतील यात काही शंका नव्हती. आणि त्यातच काल आलेल्या निकालामध्ये ठाकरेंच्या शिलेदारांनी 17पैकी 17 जागेंवर प्रचंड असा विजय संपादन करून भाजपाच्या बालेकिल्ल्यात दानादान उडवून सोडली. भंडारा, गोंदिया, चंद्रपूर येथे झालेल्या सहकारी साखर कारखान्याच्या 17 जागांवरती शिवसेनेच्या शिलेदारांनी भाजपाच्या आजी माजी मोठ्या पदाधिकाऱ्यांचा पराभव केलेला आहे. त्यासाठी नितीन गडकरी यांच्यासहित चंद्रशेखर बावनकुळे, सुधीर मुनगंटीवार यांनी तगडी फिल्डिंग लावलेली असताना ठाकरेंच्या शिलेदारांनी आपल्या शिवसैनिकांच्या जोरावर तेथे मोठा विजय संपादन केलेला आहे. त्यामुळे ठाकरेंची शिवसेना संपवण्याचं षडयंत्र किती जरी केलं तरी मराठी माणसासाठी शिवसेना आणि ग्रामीण भागातील शिवसैनिक हे मात्र ठाकरेंच्या बाजूने आहेत. नेत्यांनी कितीही सत्तेसाठी पक्ष बदलले तरी शिवसैनिक मात्र निष्ठावंत राहून ठाकरेंसाठी शेवटपर्यंत लढत आहे आणि त्याचीच परिणिती म्हणून काल झालेल्या निवडणुकीत 17पैकी 17 जागांवर विजय मिळवून भाजप आणि शिंदे गटाला तोंडावर पाडलं. आता येणाऱ्या 3 ते 4 महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या अनेक मोठ्या निवडणुका मुंबई, पुणे, नाशिक, ठाणे, उल्हासनगर, छत्रपती संभाजीनगर व इतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या पंचायत समिती, जिल्हा परिषद, सरपंच यांच्या अनेक निवडणुका राज्यात होणार आहेत. त्या अगोदरच भाजपची दानादान शिवसैनिकांनी उडवलेली दिसत आहे. त्यातच राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे जर एकत्र आले तर भाजपाच्या पायाखालची वाळू सरकेल व राज्यात पुन्हा एकदा ठाकरे ब्रँड पहिल्यासारखं जुनं वैभव शिवसैनिक आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सैनिक आणतील यात काही शंका नाही. काल झालेल्या निवडणुकीत महाविकास आघाडीच्या 17पैकी 17 जागांवरती विजय मिळवल्याने शिवसैनिक आनंदला आणि एकच जल्लोष करून शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, स्वर्गीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाच्या घोषणांनी परिसर दणाणून सोडला.
मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, ठाकरेंना संपवणं शक्य आहे का? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.